नमस्कार महाराज. शंभर टक्के शेतकरी भर खते वापरतात. भर खते म्हणजे जी फेकून देतो आपण मोठ्या पिकांना, कुठल्याही पीक असू द्या, तुमचा ऊस असू द्या, मिरची असू द्या, कुठल्याही पिकांना बेड बेड भरण्यासाठी आपण वापरतो. केळी असू द्या, कपाशी असू द्या, टमाटो, बटाटो काही असू द्या, तिथे मध्ये त्याच्यामध्ये आपण ही खतं वापरतो महाराज. का वापरतो? कारण की ते द्यायला म्हणजे द्यायला थोडीशी जास्त मनालाही भारी वाटतात आणि स्वस्त आहे, त्याच्यावरती सबसिडी आहे. पण त्यांचा काय लफडा होतो महाराज, तुम्ही दिलेली खते सत्तर ते ऐंशी टक्के जमिनीबरोबर फिक्स होतात, म्हणजे पिकाच्या काहीच कामाला येत नाहीत. हे कशावरनं सांगतोय, काही प्रूफ आहे का तुझ्याकडे? तर शंभर टक्के महाराज, मी पुस्तकं जाणून देतो तुमच्यासमोर. काय आहे, मी बोंबलू बोंबलू बोंबलून बोंबलून सांगणं महत्त्वाचं नाही, पुस्तकाने सांगितलं ना तर महत्त्वाचं आहे. तुम्हाला दिसेल का दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. हो, तर बघा राजा हो इकडे, चलो अच्छा, पारंपरिक खते वरती बघा, पारंपरिक खते विद्राव्य खते तुलनात तुलनात्मकदृष्ट्या अभ्यास केल्यास प्रामुख्याने खालीलप्रमाणे महत्त्वाचे फरक आढळतात. काय आहे इकडं पारंपरिक खते जी आपण फेकून देतो, काय म्हटलं, ही खते एक वेळेस भरपूर प्रमाणात एक किंवा दोन मात्र्यास विभागून देतात. विद्राव्य खते ही पाण्यातून देतात, अत्यंत कमी प्रमाणात और बराच वेळा विभागून देतात. हो, दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे, मी टिक केलेला आहे तिथे, तो काय महाराज, उपलब्धता. म्हणजे आपण जे खतं देतो ते उपलब्ध किती होतात राजा, तुम्हाला माहिती आहे का? कार्यक्षमता अठरा ते तीस टक्के असते फक्त. म्हणजे तुम्ही शंभर किलो द्याल ना तर अठरा ते तीस किलो मटेरियल लागेल, म्हणजेच टक्क्यामध्ये हिशोब केला याचा आता सत्तर ते ऐंशी टक्के वाया जातं आणि वीस ते तीस टक्के खत तुमच्या उपयोगात येतं. त्याच्या बाजूचं इकडं इकडचं बघाल तर ऐंशी ते नव्वद टक्के वॉटर सोल्युबल उपयोगात येतं. दिसलं का महाराज? पुस्तक बी बघून घ्या, बरेच जण पुस्तक विचारता कुठलं आहे. तर महाराज सांगण्याचा मुद्दा हा एक आहे की हे तुमच्या लक्षात आलं आहे. तर मग हे जे खतं वाया जात आहेत, हे जर तुम्हाला मी वाया जाऊ दिली नाही तर ही जी खतं दुसऱ्याबरोबर फिक्स होत आहेत ते फिक्स होणं थांबवणार नाहीत. पण मी तुम्हाला असं काही सांगितलं की ते फिक्स झालेलं जो दुसऱ्याबरोबर मिक्स होऊन जातो, जो वाया जातो, तेच जर पिकाच्या कामात आलं तर म्हणजे होतं काय, थोडक्यात लक्षात घ्या, ही जी खतं देतो ना आपण, हिच्यातली काही फ खतं झाड झाडा झाडामध्ये जेवढं आता मला एक एका टायमाला दहा पोळ्या देऊन दिला, माझी पोळी रोजची खाण्याची तीन किलोची तीन पोळ्यांची कॅपॅसिटी मला मी दहा खाणारच नाही. आणि हे थोडक्यात काय माहिती आहे का, एका टायमाला सगळं देऊन देणं, एकाच टायमाला, एका मी खाईल माझं माझ्या जेवढी कॅपॅसिटी आजची तेवढं खाईल, बाकीचं काय होईल, अन्न सडेल, खराब होईल. येते का लक्षात?
म्हणजे मला जर दहा वीस गुलाबजामुन देऊन दिले आणि मी तीनच खाऊ शकतो आणि तुला हे खावाच लागतील, खूप खा नको का, मी तीन खाऊन घेईल. हे तिसऱ्या चौथ्या दिवशी ते गुलाबजामुन जे उरलेले आहेत सतरा अठरा गुलाबजामुन ते सडून जातील महाराज, खराब होतील, ते दुसऱ्याबरोबर ते काही कामाचे येणार नाही. तसंच खतांमध्ये होतं, हे बल्क राहतात ते जास्ती करून पिकाला सुरुवातीच्या काळाला हळूहळू स्लो रिलीज टेक्नॉलॉजीमध्ये कामात येतात, पण बाकीच्या मध्ये काय होतं, जसं जसं पाणी भेटतं तसं रिॲक्शन होत राहते, दुसऱ्याबरोबर फिक्स होतात आणि ते काय होतात दुसऱ्याबरोबर फिक्स होण्यामुळे ते दगड फॉर्ममध्ये जातात आणि मुळा फक्त पाणी घेतात, दगड घेत नाही. तर महाराज तर महाराज आता याच्यासाठी काय करायचं, याच्यासाठी I P L कंपनीने एक प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे ग्रिफ़िन म्हणून. ग्रिफ़िन हा महाराज चार किलोची बॅग आहे. हिचं कार्य काय माहीत आहे का, याच्यामध्ये नत्रस, पुरस आणि पालस विरघळणारे तीन बॅक्टेरिया आहेत. म्हणजे तुम्ही जे देतो आपण जो मेन डोस देतो, दहा सव्वीस असू द्या, डी ए पी असू द्या, तीन पंधरा असू द्या, तीन सोळा असू द्या, याच्यातून तुमचं नत्रस पुरत पालस जातं, जे अर्धाच्या वर दुसऱ्याबरोबर मिक्स होऊन जातं. तर हे जे ग्रिफ़िन बनवलेलं आहे याच्यामध्ये ते बॅक्टेरिया आहेत, ते बॅक्टेरिया काय करतात, सॅ alginic acid, saccharic acid, furanic acid, citric acid जमिनीमध्ये सोडतात आणि जे फिक्स झालेलं मटेरियल आहे तुमचं, जे दहा सव्वीस वगैरे वाया गेलेलं आहे, ते उचलून देण्याचं काम करतात. एवढं भारी काम आहे मला ग्रिफिनचं. चार किलोची बॅग आहे, कुठलाही भरखताचा डोस टाकाल. आता बरेचदा तुम्ही गांजा मटेरियल टाकता, मला माहीत नाही तुम्हाला भेटतंच गांजा मटेरियल, तुमची इच्छा असो नसो, काही हुशार असतील तर भेटत नाही, पण यार राजे हो, जर तुम्हाला वाटत असेल की हे वाया जायचं नाही पाहिजे, याचा उपयोग चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, तर तुम्ही चार किलोच्या ग्रिफिंगबरोबर जाऊ शकता. याचे फायदे फक्त नुसते मटेरियल उचलून देणंच नाही, तर दुसरे फायदे आहेत महाराज. प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढवतो, मुळांची मुळांची संख्या वाढवतो, जमिनीचा पोत सुधारतो, जमिनीची व्हॅल्यू सुधारते. अशा प्रकारे हे प्रोडक्ट काम करतं महाराज. तुम्हाला लागलं तर आपण ऑनलाईन पाठवू शकतो, मी नंबर देऊन देतो, तुम्ही फोन मला करून देता. तर आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या मागे प्रोडक्ट तुम्ही.